या कार्यालयाला आज भेट दिली, त्यांची भेट घेतली आहे. सध्या वातावरण जर आपण बघितलं तर विधानसभेचं तापलेलं पाहायला मिळतंय. काय वाटतं एकंदरीत?
आज मी पिंपरी चिंचवड निगडी येथे साताऱ्यामधील कोरेगाव मतदारसंघातील सर्व मतदारांच्या भेटीगाठीसाठी आलो होतो. यशवंत भाऊसुद्धा कोरेगाव मतदारसंघातील आहे, दोघी गावचे आहेत आणि कामगार नेते आहेत. मी पण कामगार नेता आहे. गेल्या अनेक वर्षापासून कामगार क्षेत्रामध्ये आम्ही एका विचाराने कामगारांच्या हिताच्या गोष्टीसाठी लढाई करत असतो आणि या कार्यक्रमाला येत असताना त्यांना सदिच्छा भेट द्यायला आलो आणि त्यांना ही सदिच्छा भेट होती आणि त्यांना या असलेल्या भविष्य काळामध्ये सहकार्य करावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती केली.
विषय यशवंत भाऊ असतील, अनेक वेळा कामगारासाठी लढण्यासाठी ते सज्ज असतात, मात्र मधल्या काही काळामध्ये कामगाराविरोधात कायदे करण्यात आले होते.
सरकार कोणाचंही असो, पण ज्यावेळेला कामगारांच्या विरोधातले कायदे करतात तेव्हा लढाई करणारे आम्ही असतो. सध्याच्या ह्याच्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये आता कामगार संघटना चळवळ चालवणं हे अवघड गोष्ट झालेली आहे. परंतु केंद्राने जी पद्धतीने कामगार कामगार कायदे बदलण्याच्या बाबतीमधली धोरणं घेतली, विधिमंडळात ती कायदे थांबवण्याचं काम मी केलं आणि रस्त्यावर काम थांबवण्याचं काम यशवंत भाऊ करतायत. आम्ही दोघं एकत्र झालो तर महाराष्ट्रामध्ये कामगारांच्या बऱ्याच अडचणीच्या बाबतीमध्ये मार्ग निघू शकतो अशा प्रकारची परिस्थिती. आणि मी त्यांच्याशी चर्चा करताना हेच केलं की भाऊंना सांगितलं की भाऊ एक काम करूया, भविष्यकाळामध्ये आपण दोघं एकत्र येऊ, महाराष्ट्रातल्या कामगार चळवळीमध्ये एक दिशा दाखवण्यासाठी निश्चितपणाने प्रयत्न करू. सत्ता महाविकास आघाडी आली तर यशवंत भाऊंना आणि कामगार चळवळीला न्याय देण्याची भूमिका पवारसाहेबांच्या माध्यमातून शंभर टक्के केली जाईल.
महाविकास आघाडीची सत्ता जर आले तर यशवंत भाऊला सोबत घेणार का?
हा,
महाविकास आघाडीची सत्ता जर राज्यात आली तर यशवंत भाऊ सोबत असतील का?
आत्ताच मी त्यांना सोबत घ्यायची तयारी आहे, पण ते बोलतात जरा थांबा, ते आहे तिथं आहेत, मी कोणावर जबरदस्ती करत नाही. त्यांना ज्या दिवशी वाटेल, आत्ता जरी ते म्हणाले मी येतो तर उद्याच्या उद्या त्यांना महाविकास आघाडीमध्ये घेऊ आणि भविष्य चांगलं करू.
काय वाटतं एकंदरीत वातावरण महाविकास आघाडीचं ते?
तुम्हाला माहिती आहे आता आम्ही कसं सांगणार, आम्ही आता म्हणणार चांगलंच आहे वातावरण आम्हाला, पण लोकांच्या मनामध्ये लोकसभेनंतर अजून काय बदल झालेला नाही. सरकार ज्या वेळा अपयशी ठरतं तेव्हा योजना आणतं. महाराष्ट्र असं होतं की विकसित करण्यासाठी होता, इतर राज्याच्या योजना आणून निवडणूक जिंकण्याची पद्धत महाराष्ट्रामध्ये पहिल्या प्रथम बघितली.
महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल?
ते आज काय सांगणार नाही, ते वरिष्ठ नेते ठरवतील, परंतु एकदा महाविकास आघाडी परत आली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न जोरदारपणे होईल.
Okay, thank you.
राज्यातले मोठे नेते आज आपल्या भेटीसाठी आले. तुतारी हाती घेण्याची काय आपली तयारी आहे?
तयारी.
आमदार शशिकांत शिंदे साहेब हे महाराष्ट्रातले कामगारांचे नेते आहेत. आम्ही देखील कामगारांचाच गेली तीस वर्ष चळवळीमध्ये काम करत असल्यामुळे आमच्या दोघांमध्ये एक कामगार चळवळीतले नेते म्हणून एक आप आदरकी आदराचं नातं आहे, प्रेम आहे एकमेकाबद्दल. आज कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून ते उभे आहेत.
आमचेही उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या अलायन्समधले त्या ठिकाणी उमेदवार उभे आहेत. त्यांनी साहेबांनी त्या ठिकाणी विनंती केलेली आहे की आपण भाऊ यावं आमच्याबरोबर. आणि निश्चित मागच्या एक काळ असा होता की आम्ही एकमेकाविरोधात पंधरा वर्षापूर्वी लढलो होतो आणि मैत्रीपूर्ण त्या ठिकाणी नातं राहिलं. त्याच्यानंतर एक सच्चा कामगारांच्या चळवळीतला नेता म्हणून त्यांच्याबद्दल मला नितांत आदर आहे. त्यांनी आज आग्रह केला, आपण भाऊ तुतारी हाता हाती घ्यावी. दहा वर्षात इथं काय आम्ही बघतो आहे, आमची सत्ता आली तर तुम्हाला योग्य स्थान देऊ असंही त्यांनी आता सांगितलं. परंतु मी आता भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आमचे नेते आहेत आणि नक्कीच मला खात्री आहे देवेंद्र फडणवीस साहेब एक उदयोन्मुख नेतृत्व भविष्यात कामगार चळवळीला आणि आम्हाला न्याय देईल अशी आमची इच्छा आहे, अपेक्षा आहे आणि आम्हाला खात्री आहे की ते निश्चित काहीतरी भविष्यात कामगार चळवळीला न्याय देतील. त्यामुळं आदरणीय शिंदे साहेबांचा प्रस्ताव जो आहे तो चांगला जरी असला तरी मी विनम्रपणे त्यांची मैत्री ठेवेन, परंतु राजकीय माझी भूमिका जी आहे ती भारतीय जनता पार्टीमध्येच राहणारी आहे. परंतु साहेब तुम्हाला नक्की शुभेच्छा आहेत माझ्या माझ्या कामगार चळवळीच्या वतीनं तुम्हाला मी निश्चित शुभेच्छा देतो. आपण आलात या इथं आणि आमचा आदर ठेवलात त्याबद्दल कोरेगाव तालुका आणि सर्व महाराष्ट्रातले कामगार तुमचे आभारी राहतील, एवढंच या ठिकाणी सांग.
हो, कोरेगावच्या जनतेला काय संदेश देणार आज निवडणुकीच्या माध्यमातून?
त्यांना कशाला मला विचार. मी एवढं मी एवढंच सांगेल मी एवढंच सांगेल मैत्रीपूर्ण भेट होती, त्याला राजकीय वास नव्हता.
No comment.
एक सांगतो, ते आहेत, त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा, लोकशाही आहे. पण सरकार आल्यानंतर महाविकास आघाडीचा माझं निश्चितपणाने त्यांना सहकार्य राहील, कामगार चळवळ राहील आणि ह्यांच्या कामगारांच्या पाठीमागं शशिकांत शिंदे उभं राहील.
Thank you.
Yes, thank you.